एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत महिलांनी केली नांदेडच्या सचखंड गुरुद्वारात अरदास प्रार्थना राज्यात महायुतीला दणदणीत विजय मिळाला आहे मुख्यमंत्री पदावरून रस्ते खेच सुरू होते अख्या एकनाथ शिंदे यांनी माघार घेत सत्ता स्थापनेत आपली कुठलीही अडचण येणार नाही मुख्यमंत्री पदासाठीचे सर्व अधिकार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना असतील असे एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केले परंतु राज्यातील लाडक्या बहिणींना मात्र मुख्यमंत्री हे एकनाथ शिंदेच हवे आहेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व्हावेत यासाठी महिला देवाकडे साकड घालत आहेत एकनाथ शिंदे हेच पुन्हा या राज्याचे मुख्यमंत्री व्हावेत अशी नांदेड येथील श्री सचखंड गुरुद्वारामध्ये या लाडक्या बहिणींनी अर्दास म्हणजेच प्रार्थना केली आहे यावेळी शेकडो लाडक्या बहिणी उपस्थित होत्या एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना आणली त्यांचं बरोबर महिलांच्या सन्मानासाठी अनेक योजना सुरू केल्या त्यामुळे मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकनाथ शिंदे हेच व्हावेत अशी मागणी या लाडक्या बहिणींनी केली आहे पहा लाडक्या बहिणी काय म्हणत आहेत नमस्कार मी ज्योत्ना यादव बसल्ली आणि इथून सगळ्या महिला या वेगवेगळ्या ठिकाणाहून माननीय मुख्यमंत्री साहेब यांना आहे ना पुन्हा सीएम पदावर आणण्यासाठी निवडून पुन्हा तिथून आणण्यासाठी त्यांनी हे केलेलं आहे साकडे घातलेले आहे गुरुद्वार्यामध्ये आणि गुरुद्वारामध्ये येऊन गुरु साहेबांना घातलेली आहे की त्यांनी पुन्हा आपल्या लाडक्या भावाला लाडक्या बहिणींसाठी निवडून मुख्यमंत्री पदासाठी पुन्हा हे करावं आपली सगळ्या महिलांक महिलांसाठी त्यांनी म्हणजेच आपल्या लाडक्या भावांनी लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयांवरून एकवीसशे रुपये केले आणि वर्षातून तीन सिलेंडर त्यांना फ्री मध्ये केले अजून असे आता नवीन योजना असं ऐकण्यात येत आहे की जी निराधार योजनेच्या बायका असतात त्यांना त्यांनी ती वाढवून देण्यासाठी पण घोषणा केली असं ऐकून आहोत आम्ही सध्या मग महिलांना एवढ्या सोयी देत असताना मग तेच आम्हाला मुख्यमंत्री पाहिजेत पुन्हा आणि पाच वर्ष काय आम्हाला दहा वर्ष काय नेहमीसाठी ते जरी असेल तर आम्ही नेहमीसाठी खुश राहू आमची अशीच इच्छा आहे आणि आमचे भाऊ लाडके पुन्हा एकनाथ भाऊ येणार आम्ही गुरुद्वारा नानक गुरु साहेबांना साखळ घातलो की आम्हाला लेक लाडकी योजनेचे लाभ भेटले सिलेंडर भेटले आणि प्रत्येक वय वर्षाला तीन सिलेंडर सवलती भेटल्यात एक लाडकी योजनेचे पंधरा हजाराचे आता एकवीसशे रुपये केले मुख्यमंत्री साहेबांनी अशी आशा की की लेक आहे आमची लाडकी लेख बहिणीची कि परत मुख्यमंत्री आम्हाला लाभावा एकनाथ शिंदेच व्हायला पाहिजे आणि एवढी आम्ही तळमळीन एवढे महिला साखळ घातलं गुरु नानक साहेबांना आणि मुख्यमंत्री पद भेटावं एकनाथ शिंदेला आमची मागणी आहे लाडके एकनाथ शिंदे भाऊला आमचे शंभर टक्के आमचा प्रतिसाद आहे लाडके भाऊ आले आणि मुख्यमंत्री त्यांनीच व्हायला पाहिजे मुख्यमंत्री साहेबांचा विजय असो एकनाथ शिंदे भाऊचा विजय असो तुम्ही मराठी मराठी मैं रंजिता चौहान यहां पे गुरुद्वारे को माथा टेकने को आए है अर्चना गुरुद्वारे हम पूरे लेडीज आम्ही सर्वजण महिलांनी मुख्यमंत्री सीएम एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री वावे, म्हणूनच आम्ही इथं एकत्रित झालेलो आहोत आणि गुरुद्वारामध्ये मथा टेकण्यासाठी आलेत आणि गुरुची अर्चना ते सर्वजण आम्ही महिलांनी मिळून केलेले आहेत तिथं कारण एकच आहे आमचं आणि मुख्य उद्देश एकच आहे की फक्त एकनाथ शिंदे आमचे मुख्यमंत्री व्हावे महाराष्ट्राचे म्हणून आम्ही इथं महिलांनी पूर्ण जमून अर्चना केलेली आहे गुरुद्वारामध्ये आणि जय हिंद जय महाराष्ट्र